लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगली महापालिकेत सर्व विभागाच्या कामकाजाचा घेतला आढावा. सांगली ही चांगली व्हायला पाहिजे, यासाठी सर्वांनी मिळून काम करूया, यासाठी सर्वांनी महापालिका प्रशासनाला साथ देऊया, असं आवाहन आमदार सुधीर गाडगीळ यांनी महापालिकेत आयोजित आढावा बैठकीत केलं. आज महापालिकेत आमदार सुधीर गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आयुक्त शुभम गुप्ता, माजी आमदार दिनकरतात्या पाटील, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह सर्व विभागाचे खातेप्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी महापालिकेत सर्व विभागाच्या सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेत आमदार म्हणून महापालिकेला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी प्रभाग स्तरावर खाऊ गल्ली आणि भाजीपाला विक्री केंद्र उभारावे, शहरात महिलांसाठी जास्तीत जास्त स्वच्छतागृह उभारावीत, अपूर्ण प्रकल्प लवकर पूर्ण करावेत, नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निराकरण करावे, यासह अनेक विषयांबाबत आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रशासनाला मौलिक सूचना केल्या. यावेळी महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्राबाबत आमदार सुधीर गाडगीळ यांनी समाधान व्यक्त करीत अशा प्रकारची केंद्र नागरिकांना खूप मोलाची ठरत आहेत, असे स्पष्ट केले. यावेळी बोलताना आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले की, आमदार सुधीर गाडगीळ यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे अनेक ठिकाणी सुधारणा केल्या जातील, तसेच सर्व अधिकारी कर्मचारी हेही या सूचनांचे पालन करतील, असं सांगितलं. आढावा बैठकीचे आभार उपायुक्त वैभव साबळे यांनी मानले, तर सूत्रसंचालन नकुल जकाते यांनी केलं.
आज जे निर्णय झाले हे मिनिटेड आहेत आता साहेब, मिनिट्स केले झाले, त्याची कॉपी मला उद्यापर्यंत मिळावी अशी विनंती करतो. आणि त्याप्रमाणे पुढच्या जी कामं 2 महिन्यात आहेत ते 2 महिन्यामध्ये, 6 महिन्यात 6 महिन्यामध्ये पूर्ण जातील याच्यासाठी आपण प्रशासनाला प्रयत्न करावे. तुम्हाला जी काय मदत लागेल माझ्या माध्यमातून मी 100% तुम्हाला करीन. आणि सांगली एक चांगली आम्हाला प्रत्येक अधिकाऱ्याने हे आपलं गाव आहे असं म्हणून जर का काम केलं ते काम चांगलं होऊ शकेल. आता कसं असतं, हे सगळे अधिकारी आज येतात, 2 वर्ष जातात, पण ह्यांनी केलेलं काम पुढे लोक लक्षात ठेवणारे पण आहे, चांगलं काम झालं तर. तर मला वाटते की आपली सर्वांची जबाबदारी आहे की सांगली ही चांगली कशी होईल आणि लिव्हेबल सिटी व्हायला पाहिजे, तर हळू माणसाला आनंद होईल असं ही सिटी झाली पाहिजे, यासाठी आपण सगळं प्रयत्न करूया.
दादा, घरपट्टीबाबत.